बारीक दिसण्यासाठी ब्लाऊज कसा शिवायचा, ब्लाऊजचा गळा कसा ठेवायचा, बाही किती असावी, फॅब्रिक कोणतं असावं, फिटिंग कसं असावं, डिझाईन आणि दागिने कसे असावेत, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण साडीमध्ये बारीक आणि नाजूक दिसण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
अरे कहना क्या चाहते हो?
नमस्कार, मी सायली स्वागत करते आपल्या मराठी स्कूप या यूट्यूब चॅनलवर. ब्लाऊज आणि साडीशी रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी प्रत्येकाला आपला बॉडी टाईप माहीत असणं महत्त्वाचं आहे, तरच आपण आपल्याला परफेक्ट बसणारे आणि कम्फर्ट देणारे कपडे घेऊ शकतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण आपला बॉडी टाईप नक्कीच जाणून घ्या. व्हिडिओला थोडा वेळ पॉज करा आणि आपला बॉडी टाईप सर्वप्रथम जाणून घ्या. आता तुम्हाला तुमचा बॉडी टाईप माहीत झालाच असेल, त्याप्रमाणे ब्लाऊजचा गळा कसा असावा ते पाहूया. टेलरकडे जायचं आणि तुला जो आवडेल तो गळा ब्लाऊजचा काढ, नाहीतर गोल कर किंवा पानाच्या आकारचा काढ असे तिला सांगायचं. असं जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला परफेक्ट blouse कधीच मिळणार नाही. साडीमध्ये बारीक नाजूक दिसण्यासाठी ब्लाऊजचा गळा खूप जास्त महत्त्वाचा असतो. काही ठराविक गळ्यांचे प्रकार आहेत जे खरंच साडीला स्लिमर इफेक्ट देतात. त्यामध्ये व्ही नेक गळा आहे जो सगळ्यात जास्त स्लिमिंग इफेक्ट देतो. त्यासोबत पियर शेपची जर तुमची बॉडी असेल, तुम्ही आत्ताच बॉडी टाईप बघितले, त्यामध्ये जर तुमची पियर शेपची बॉडी असेल तर चौकोनी गळा तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे गळ्याचा भाग जास्त हायलाईट होतो आणि कमाल लुक येतो. त्यासोबत स्कूप नेक किंवा बोट नेक हे गळेसुद्धा स्लिमर इफेक्ट देतात. आता बघूया स्लिम दिसण्यासाठी, बारीक दिसण्यासाठी ब्लाऊजच्या स्लीव्ज कशा असाव्यात. खरं तर ब्लाऊजच्या बाहीची उंची आणि त्यावर केले गेलेलं डिझाईन खूपच कमाल लुक क्रिएट करत असतं. तसेच बाहीची योग्य उंची स्लिमिंग इफेक्ट देते. फुल स्लीवची बाही सगळ्यात जास्त स्लिमिंग इफेक्ट देते हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, पण ते सगळ्यांनाच आवडतं किंवा सूट होतं असं नाही आहे. त्यामुळे एल्बो लेंथची स्लीव्ज तुम्ही ठेवू शकता, तो एक खूप चांगला ऑप्शन आहे, कारण ह्या स्लीव्जमध्ये बॅलन्स लुक क्रिएट करता येतो. त्यामुळे तुमचे दंड थोडे जाड जरी असले तरी त्यांना एक थोडासा बॅलन्स लुक येतो. त्यासोबत थ्री फोर स्लीव्ज ही चांगला ऑप्शन आहे, तोही तुम्ही ठेवू शकता. जर दंडाचा भाग जाड असेल तर शॉर्ट किंवा कॅप स्लीव्ज अवॉइड करा. आता बघूया बारीक दिसण्यासाठी ब्लाऊजचं कापड कसं असावं. आता बऱ्याच जणांना असं वाटत असेल की कापड कसं काय बारीक दिसण्यासाठी मॅटर करू शकतं, तर करतं. जसे साडीचे कापड फुगतात तसे ब्लाऊजचे कापडसुद्धा फुगतात आणि त्यामुळे सुद्धा आपण जरी जाड नसलो तरी ते जाडपणा आपल्याला दाखवतात. त्यामुळे शक्यतो लाईट वेटचे फॅब्रिक घ्यावेत, जसे की शिफॉन, जॉर्जेट किंवा क्रेप. हे कापड फुगत नाहीत, तसेच छान शेप घेतात, त्यामुळे उगाचच जाड दिसत नाही. त्यासोबत जर कापड शायनी असेल तरीसुद्धा स्लिमर इफेक्ट देतं. त्यामुळे जर तुम्हाला blouse शिवायचा असेल आणि थोडं स्लिमिंग इफेक्ट हवा असेल तर अशा प्रकारचं फॅब्रिक तुम्ही निवडायला हवं.
पण कापड कसंही असलं आणि जर फिटिंग चुकीचं जर तुम्ही कराल तर पूर्ण blouse बिघडतो. त्यामुळे फिटिंग कसं असावं ते आता बघूया. काही बायकांना खूप टाईट blouse आवडत असतात, पण त्यामुळे काय होतं की बा बॉडीचा बराचसाच हेवी भाग हायलाईट होतो किंवा लूज ब्लाऊजमुळे आपण जाड नसलो तरीसुद्धा आपण जाड दिसतो. म्हणून ब्लाऊजचं फिटिंग परफेक्ट असावं, त्यासाठी प्रत्येक ब्लाऊजचं अंगावरचं माप देऊनच शिवून घ्या. आता बघूया ज्वेलरी कशी घालायची, कारण एकीकडे तुम्ही खूप चांगल्या प्रकारचा blouse शिवून घेतला, दुसरीकडे खूप परफेक्ट अशी साडी नेसली, पण चुकीच्या प्रकारची जर ज्वेलरी घातली तरीसुद्धा तुम्हाला तो जाड लुक क्रिएट होऊ शकतो, तुम्हाला तो स्लिमिंग इफेक्ट मिळणार नाही. त्यामुळे जर खूप मोठमोठाले नेकपीस गळ्याभोवती घातलात तर त्यामुळे सुद्धा तुम्ही जाड दिसू शकता. त्याऐवजी एखादं छोटंसं असं डेलिकेट पीस तुम्ही गळ्याभोवती घालू शकता, खूप सुंदर आणि एकदम स्लिमिंग इफेक्ट मिळतो. तर ह्या काही गोष्टी होत्या, अगदी छोट्याशा साध्याशा गोष्टी वाटतात, पण ह्यामुळे खूप जास्त खूप जास्त इफेक्ट आपल्याला क्रिएट करता येतो, स्लिमिंग इफेक्ट देता येतो. खूप मॅटर करतात ह्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा. त्यामुळे प्रत्येक वेळेस blouse शिवून घेताना ह्या गोष्टीसुद्धा कन्सिडर करत जावा. आणि त्यासोबत जर blouse शक्यतो तुम्ही डार्क रंगाचे जर blouse घातले तर ते सुद्धा तुम्हाला स्लिमिंग इफेक्ट देतं. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.